सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कलेला राजाश्रय देणाऱ्या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहूवाडी तालुक्यातील बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूलमधील कला शिक्षक केवल यादव यांच्यासह शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळून शाहू महाराज यांचं कडधान्यांपासून अनोखं व्यक्तिचित्र साकारलंय. या चित्राचं परिसरातून कौतुक होत आहे. शाहूवाडी तालुक्यातील बटरफ्लाय इंटरनॅशनल शाळेचे शिक्षक केवल यादव यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून राजर्षी शाहू महाराज यांचं व्यक्तिचित्र रेखाटलंय. त्यासाठी मूग, काळे वाटाणे, तांदूळ, डाळ, साबुदाणा, गहू, मोहरी, मसूर यांसारख्या धान्यांचा वापर करून हे व्यक्तिचित्र साकारण्यात आलंय. व्यक्तिचित्राचा आकार 7 बाय 9 फूट इतका असून हे व्यक्तिचित्र 5 तासात पूर्ण करण्यात आलंय. हे चित्र साकारण्यासाठी शाळेचे संस्थापक गोरख कदम, शारदा कदम, मुख्याध्यापक यांच्यासह शिक्षकांचं सहकार्य लाभलंय. या अनोख्या चित्राचं परिसरातून कौतुक होतंय.